मित्रांनो, एक प्रश्न होता तो ध्रुवीय सॅटेलाइट्सच्या बाबतीतला, म्हणजे पोलार सॅटेलाइट्सच्या बाबतीतला. ओके, तर पोलार सॅटेलाइट्सची पृथ्वीपासूनची उंची ही साधारणतः 500 ते 800 किलोमीटर असते. हे फॅक्च्युअल स्टेटमेंट आहे आणि करेक्ट आहे. यांचा भ्रमणकाळ हा साधारणतः 100 मिनटं असतो. हे पण फॅक्च्युअल स्टेटमेंट आहे आणि हे पण करेक्ट आहे. साधारणतः रिमोट सेन्सिंगसारख्या ॲप्लिकेशनसाठी याचा उपयोग होतो. हे पण स्टेटमेंट करेक्ट आहे. एक स्टेटमेंट याच्यामध्ये असं आहे की यांच्या भ्रमणाची जी दिशा असते ती पूर्व पश्चिम असते. हे स्टेटमेंट इनकरेक्ट आहे. पोलर सॅटेलाईट नावामध्येच आहे की पोलर म्हणजे ध्रुव, पोल्स म्हणजे ध्रुव. तर हा ध्रुव ते ध्रुव म्हणजे उत्तर दक्षिण ध्रुव जे आहेत, तर उत्तर दक्षिण ध्रुवामध्ये ज्यावेळी ते फिरत असतात तर ते असे उत्तर दक्षिण उत्तर दक्षिण असे फिरत असतात. आणि जे इतर भूस्थिर उपग्रह असतात ते असे पूर्व पश्चिम फिरत असतात, म्हणजे विषुववृत्ताच्या अराउंड बेसिकली, म्हणजे त्या दिशेने. ओके, सो एक लक्षात ठेवायचं की ध्रुवीय उपग्रह पोलर सॅटेलाइट्स हे नेहमी उत्तर दक्षिण फिरतात, पूर्व पश्चिम नाही. आणि इतर जे नॉर्मल सॅटेलाइट्स असतात किंवा भूस्थिर उपग्रह असतात हे पूर्व पश्चिम म्हणजे विषुववृत्तांना पॅरल असे फिरतात. ओके.